नमस्कार मैत्रिणींनो, तर नवरात्र येत आहे, तर त्यासाठी आपल्याला जे फॅन्सी ब्लाऊज असतात ते आपण शिकणार आहोत. तर वन साईडचं शोल्डरचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग असतं ते आज आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी उंची साडे चौदा इंच घेतलेली आहे, शोल्डरसुद्धा पूर्ण आलेली आहे ती साडे चौदा इंच आहे, छाती छत्तीस इंच आहे, कमर घेर तीस इंच आहे, शोल्डर टू अपेक्सचं पावणे दहा इंच आहे, अपेक्स टू अपेक्स सात इंच आहे, फ्रंट नेक चार इंच आहे, बॅक नेक साडेचार इंच आहे, तयार शोल्डर अडीच इंच आहे. तर अशा पद्धतीने कटिंग करून आपण कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचा आहे ते आज आपण शिकणार आहोत. तर चला आता मापे टाकायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी अस्तर घेतलेला आहे, अस्तरला मधून फोल्ड केलेला आहे. आता शोल्डरचं माप टाकायचं आहे, तर शोल्डर जितके आलेले आहे त्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे. तर इथे मी शोल्डर जे आलेले आहे त्याचा निम्मा भाग करून घेते, तुमचीही जितके आलेली असेल त्याचा निम्मा भाग करून घ्यायचा आहे. आता इथून एक इंच शोल्डर उतार घ्यायचा आहे, इथून अडीच इंचाला एक पॉईंट करायचा आहे. इथून जो आकार आलेला आहे त्याला अशा पद्धतीने खून करून म्हणजेच तिरका आकार द्यायचा आहे. आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे, तर मुंडा जो आहे तो छत्तीस आहे, तर छत्तीस भागिले सहा तर येणार आहे सहा इंच प्लस आपला पॅक नेक आहे त्यामुळे एक इंच ॲड करणार आहोत, तर छत्तीस प्लस एक सात इंच मुंडा असेल. आता इथे सुद्धा ही चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे सात इंचावरती. तर आता इथं चेस्टचा चौथा भाग प्लस पाव इंच लूजिंग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मापे टाकून घ्यायचे आहेत. आता उंची जी आहे ती साडे चौदा इंच आहे, प्लस मी त्यामध्ये एक इंच ॲड करत आहे. तर आता इथून आपल्याला जे आहे ते छाती कमरेचा चौथा भाग प्लस अडीच इंचाचा टक्स व दोन इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आखून घेऊन दोन इंचाला शिलाई मार्जिन जिथे आलेले आहे तिथे आपण अशा पद्धतीने आखून घेणार आहोत. आता इथून मध्य करून घ्यायचं आहे. इथून आपण पावणे दहा प्लस अर्धा inch shoulder to apex, apex to apex साडे सात इंच आहे तर त्याचा निम्मा साडेतीन इंच घ्यायचा आहे. इथून तीन इंच घ्यायचा आहे. आता इथून अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता जो आहे टक्स तो अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. तर आता हा आपला टक्सचं माप झालेला आहे. आता जे आहे तो शोल्डर व मुंड्याचा मध्य घ्यायचा आहे. आता मध्याला एक इंच कमी करायचं आहे समोरच्या भागासाठी, पाठीमागच्या भागासाठी. आता इथे जे आहे ते अर्धा इंच शोल्डरपेक्षा कमी करायचं आहे. तिरका आकार पाऊण इंचाचा देऊन अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. म्हणजेच शोल्डर साडेसात येणार, मध्याला साडेसहा येईल व खाली आपली सात इंच येईल. अशा पद्धतीने आपला आकार असेल. आता हा मुंड्याचा आकार दिलेला आहे, अर्धा इंचने कमी केलेला आहे शोल्डरपासून. आता साडेतीन इंच गळा रुंदी ठेवायची आहे, कारण अडीच इंच तयार करायची आहे. गळा रुंदी नाही, शोल्डरची रुंदी. आता गळा जितका आहे तितका अशा पद्धतीने रुंदी उरलेली टाकून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे.
आता याचे समान तीन भाग करायचे आहेत. आता एक आकार जो आहे तो एक जो भाग आहे तो अशा पद्धतीने इथून अशा पद्धतीने जोडायचा आहे. इथे तुम्ही वेगळं सुद्धा कापड असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता खालचा टक्स समान करून घ्यायचा आहे. इथे पाच आहे, इथे साडेपाच आहे. पाच इंचावरती खून करायचे आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा आहे तो कट इथे खून करून समोरच्या साईडला एक इंच आकार द्यायचा आहे, म्हणजेच अर्धा, त्याच्यासमोर एक इंच, इथे सुद्धा अर्धा इंच. आता इथून शोल्डर जो आपण टक्स मायनस करणार आहोत ते पावणे दोन इंचावरती घ्यायचं आहे. इथून सुद्धा सव्वा एक इंचावरती घ्यायचं आहे व टक्स मायनस करायचा आहे. आता ही सुद्धा दोन्ही रेष आपण समान करून घेणार आहोत. इथून सुद्धा एक रेष आखून घ्यायची आहे, इथून अर्धा इंच, इथून आपण एक रेष आखून घ्यायची आहे. आता हा आकार जो आहे तो अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता कटिंग करून घ्यायचं आहे. थोडासा आकार इथून आपण वाढ करून घेत असतो. कटिंग भरपूर वेळा दाखवलेला आहे, त्यामुळे कटिंग परफेक्ट तुमच्या लक्षात येत असेल. आता पाठीमागच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने जी जशा खुणा दिसत आहेत त्या पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आता मुंड्याचा सुद्धा आकार आखून घ्यायचा आहे. आता जो टक्स आहे तो मायनस करायचा आहे, म्हणजे आपली समोरची जी क्रीज असते तर ती क्रीज येणार नाही. अशा पद्धतीने टाचणी लावून घ्यायचं आहे किंवा इस्त्री सुद्धा करून घेऊ शकता. आता जसा मुंड्याचा आकार आहे तो आकार कट करून घ्यायचा आहे व टक्स जो आहे तो टक्स सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता इथून दोन इंचला खून करायचे आहे, इथून दोन इंचला खून करायचे आहे. आपलं हे माया आहे. आता इथून हा आकार अशा पद्धतीने वन साइड आकार द्यायचा आहे. आता पहिल्यांदा आपण जे टक्स आहेत ते कट करून घ्यायचे आहेत.
मुंडा जसा आहे तशा पद्धतीने कट करायचा आहे. नेक जो आहे तो कट करायचा आहे. आता शोल्डर पहा, वन साइड शोल्डर आहे तर अशा पद्धतीने आकार येणार आहे आपला. तर हा आकारसुद्धा अशा पद्धतीने द्यायचा आहे. आता हा असला आपला पॅटर्न तयार होईल. तर याला आपण तीन भाग करायचे आहेत, कारण आपल्याला तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही अशाही पद्धतीने ठेवू शकता. जर तुम्हाला यातच जर दोन पॅटर्न जोडायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने आकार द्या. माझ्याकडे पॅटर्न नव्हता तर मी फक्त तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवू शकता. तर हा आकार अशा पद्धतीने घेतलेला आहे व हा आकार जो आहे तो अशा पद्धतीने घेतलेला आहे. अंतर थोडंसं समान येईल अशा पद्धतीने आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. आता याला अर्धा अर्धा इंच साईडने जिथून कट केलेलं आहे तिथून आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढ करून वाढवायचं आहे. एक दोन तीन पॅटर्न आपले फ्रंटचे निघलेले आहेत. बॅकचे सुद्धा आपले तीन पॅटर्न निघणार आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बॅकला डिझाईन करू शकता, नको असेल तर तुम्ही डायरेक्ट बॅक ठेवून कट करू शकता. पण मी ते दोन्ही साईडला कशा पद्धतीने करायचं आहे हे दाखवलेलं आहे. आता जसा आकार मुंडा आहे तशा पद्धतीने सर्व आकार द्यायचा आहे. फक्त मी जिथे वाढवत आहे तिथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण आपल्या शिलाईसाठी तिथे जाणार आहे. बाकी कुठल्याही बाजूला वाढवण्याची आवश्यकता नाही. जशा पद्धतीने आकार आहे त्याच पद्धतीने आकार जो आहे तो द्यायचा आहे. आता दुसरा पॅटर्न ठेवायचा आहे. मी दोन दोन पॅटर्न काढत आहे. घडी आहे कारण एक भाग जो आहे तो आपण अस्तरला जोडणार आहोत आणि एक भाग आपल्या मेन फॅब्रिकला जोडणार आहोत. आता हा दोन नंबरचा पॅटर्न आहे, तर दोन नंबरच्या पॅटर्नला मी दोन्ही साईडनं वाढवून घेतलेला आहे, इकडे सुद्धा व इकडे सुद्धा. आता तीन नंबरचा जो पॅटर्न आहे त्याला एकच साईड वाढवून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडला तुम्ही जर शिलाईमध्ये जात असेल तर गळ्याच्या साईडला थोडंसं पाव इंच वाढवू शकता. आता इकडच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. आता सर्व पॅटर्न कट करायचे आहेत. हा दोन नंबरचा म्हणजेच मधला पॅटर्न आहे व हा तीन नंबरचा पॅटर्न आहे.
आता हे आपण कपड्यावर ठेवून अशाच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. यामध्ये आता वाढ काही करायची नाही, तर आपण अशाच पद्धतीने कटिंग करणार आहोत. आता बॅकचा पॅटर्न कसा कटिंग करायचा ते सांगते. पहिल्यांदा शोल्डरचा निम्मा घेतला, त्यानंतर एक इंच शोल्डर उतार घेतलेला आहे. इथून अडीच इंच घेऊन तिरकी रेष आखून घेतलेली आहे. त्यानंतर सात इंच घेतलेला आहे, छातीचा सहावा भाग प्लस अर् एक इंच. आता इथून आपली चेस्ट लाईन येईल. आता इथून छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. तर इथून उंची जी आहे ती उंची प्लस एक इंच घ्यायचं आहे. आता इथून कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने हा आकार जो आहे तो आलेला आहे. आता इथून आपल्याला शोल्डर आली, शोल्डरचा इथे शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी करायचा आहे व खालच्या सुद्धा लाईनला शोल्डरपेक्षा अर्धा इंच कमी करून तिरका एक इंच आकार घ्यायचा आहे व मुंड्याचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हा आपला बॅकचा आकार झाला. आता पहा खालच्या साईडला मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आता चार इंचाचा नेक आहे, तर इथून अडीच प्लस अर्धा इंच, तर इथे साडेतीन इंच गळा रुंदी शोल्डर घ्यायची आहे. आता दोन्ही बाजू चेक करायचे आहेत, बरोबर आहेत का, तर अगदी बरोबर आलेला आहे माप. तर हा पार्ट ओपन करायचा आहे, कट करून ओपन करायचा आहे. आता पाहू शकता हा पॅटर्न अशा पद्धतीने इथे ठेवायचा आहे. आपला जशा पद्धतीने आकार आहे त्या पद्धतीने आपण पहिल्यांदा सर्व ॲडजस्टमेंट करून घेणार आहोत, नंतर आपण गळ्याला आकार देणार आहोत. आता पहा हा आपला सर्व पॅटर्न आहे, तर आपण इथून आकार द्यायचा आहे शोल्डरला, म्हणजेच आपला एक शोल्डर कट होऊन जाईल. आता हे सर्व पॅटर्न जे आहेत ते आपण मेन फॅब्रिकवरती ठेवायचे आहेत. आता इथे तुम्ही अशा पद्धतीने डिझाईनसुद्धा करू शकता. मी तुम्हाला फक्त दाखवत आहे, पण मी अशा पद्धतीची डिझाईन केली नाही, तर फक्त मी इथे पहा ओपन करून इथे पट्ट्या लावून घेऊ शकता एक साईड, ते हंतरून घ्यायचं आहे. आता डबल फोल्ड न करता ओपनच भाग ठेवायचा आहे.
आता हा आपला बॅकचा पार्ट आहे, जिथे आपल्याला ॲडजस्टमेंट होणार आहे तिथे आपण ठेवणार आहोत. तर फ्रंटचा पार्ट जो आहे तो सर्व भाग वेगवेगळे आहेत, बॅकचा पार्ट फक्त अखंड अशा पद्धतीने निघलेला आहे. ज्यावेळेला आपण पार्ट ठेवत असतो त्यावेळेला आपण विचार करायचा आहे की आपला शोल्डर एका साईडला होणार आहे, त्यामुळे बॅकचा जो पार्ट आहे तो आपण डायरेक्ट अशा पद्धतीने कटिंग न करता डायरेक्ट चौकोन पीस काढून घेतला तरीसुद्धा चालेल, कारण इकडचा पार्ट तिकडे होण्याची शक्यता असते. त्यासाठी शांत डोक्याने हा ब्लाऊज शिवणं आवश्यक आहे. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने जमत नसेल तर बॅकचा पार्ट डायरेक्ट तुम्ही चौकोन आखून घेऊन नंतर तुम्ही जसा अस्तर आहे त्या पद्धतीने कटिंग करून टीप मारू शकता. तर आता फ्रंटचे जे पार्ट आहेत ते अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहेत. आता अस्तर जे आहे ते सर्व डबल डबल काढलेलं आहे, बॅकचं फक्त अस्तर जे आहे ते एकच काढलेलं आहे. आता हे सर्व मी कटिंग करून घेते. आता कटिंग करून झालेलं आहे. आता कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते सांगते. तर एक अस्तर ह्यातलं सर्वातलं काढून घ्यायचं आहे व सर्व बाजूला टिपा मारून घ्यायचे आहेत. तर एक एक पार्ट जो आहे तो काढून ठेवलेला आहे अस्तरचा व आता ह्या जे एक एक पार्ट आहेत त्याला अशा पद्धतीने सर्व साईडने टिपा मारून घ्यायचे आहेत. आता एक एक जो पीस आहे त्याला सर्व बाजूने टीप मारून एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट कटिंग झालेलं आहे. आता इथे पहा, गळ्याला थोडंसं पाठीमागे दाब देऊन टीप मारायची आहे, म्हणजे गळा तुमचा पसरणार नाही किंवा जे वरती कापड येतं किंवा वरती गळा उभा राहतो तो उभा राहणार नाही. आता सर्व जे आहे ते अस्तर लावून झालेलं आहे फ्रंटचा पार्ट.
आता पहा, अशा पद्धतीने एकमेकावरती ठेवून टीप मारून घ्यायची आहे. हा आपला टक्स आहे. तर पहा, कटिंग परफेक्ट असल्यामुळे स्टिचिंगसुद्धा अगदी परफेक्ट येतं. तर आता हा पार्ट इथे ठेवून अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. तुम्ही ते मधला पॅटर्न वेगळासुद्धा लावू शकता, तुमच्याकडे डिझाईन असेल तर डिझाईन बनवू शकता. आता अस्तरचा जो भाग आहे तो अस्तरचा भाग अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. पहिल्यांदा टक्सपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित पुरतं, कुठेही कमी जास्त होत नाही कापड तुम्ही पाहू. आता अस्तरसुद्धा अशाच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. फ्रंटचा पार्ट जसा तयार केलेला आहे तसा अस्तरचा पार्ट जो आहे तो तयार करायचा आहे. टक्सपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित राऊंड जो आहे तो अगदी व्यवस्थित येत असतो. तर अशा पद्धतीने कापड ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपलं नेमकं कसा पॅटर्न आहे. तर पहा, खालच्या साईड जिथे टक्स आहे तिथून मी सुरुवात केलेली आहे. इथे कप जो आहे तो आपोआप तयार झालेला आहे. आता दुसरा सुद्धा टक्स अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. अगदी फिनिशिंगचा ब्लाऊज बसतो, कुठेही म्हणजे अगदी सुंदर छान पद्धतीने ब्लाऊज अंगात बसलेला असतो. इथे पहा, पाठीमाग थोडंसं दाब द्यायचा आहे, त्यामुळे आपला गळा जो आहे तो उचलणार नाही. आता मेन फॅब्रिकवरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे व टीप मारून दाब टीप मारायची आहे व पलटी करायचं आहे. आता मुंड्याला सुद्धा व खालच्या कमरेला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. आता दाब टीप कमरेला सुद्धा मारून घ्यायची आहे. अस्तरवरतीच दाब टीप यायला हवी अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता मुंड्याला सुद्धा दाब टीप मारून घ्यायची आहे.
टीप मारून त्याला आपण पलटी करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. आता इथे वरून टीप मारायची आहे. तुम्ही इथे लेससुद्धा अटॅच करू शकता, पण ह्या कपड्याला इतकं हेवी डिझाईन आहे त्यामुळे काहीही करण्याची आवश्यकता नाही. तर मी इथे लेस वगैरे काही अटॅच केली नाही, डिझाईनसुद्धा वेगळी बनवली नाही, कारण कपड्यावरतीच डिझाईन खूप आहे, त्यासाठी मी काहीही तयार केलेलं नाही. आता बॅकच्या पार्टलासुद्धा मी अशा पद्धतीने डिझाईन आखलेली आहे व कट करून घेतलेला आहे. तर बॅकच्या पार्टलासुद्धा अशाच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत व एकमेकाला जोडून आपण अस्तरवरती पलटी करून घेणार आहोत. तुम्हाला जर डिझाईन नको असेल तो तर तुम्ही डायरेक्ट बॅक पार्ट पॅटर्न काढू शकता. आता जशा पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे त्या पद्धतीने अशा पद्धतीने टीप मारायची आहे. आता हा पार्ट इथे असणार आहे, त्याला सुद्धा सर्व साईडने टीप मारायची आहे व त्याला अटॅच करायचं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व आता नवरात्री होईपर्यंत आपण नवनवीन प्रकारचे ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग व स्टिचिंग करायचे आहेत हे आपण शिकूया. आता हा पार्ट इथे असेल तर हा अशाच पद्धतीने जोडायचा आहे. आता इथे तुम्ही मध्याला जर तुम्ही गोट लावलात तरीसुद्धा खूप सुंदर दिसेल. पाहू शकता इथे तीन जे भाग आलेले आहेत त्याला गोट लावलात तर खूप छान ब्लाऊज दिसेल. आता जो बॅकचा पार्ट आहे म्हणजेच ह्याला अस्तर लावायचा आहे, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने चौकोन डायरेक्ट कापड घेतलेला आहे व कट केलेला आहे व मुंडा कमरेला व गळ्याला पलटी करून घेतलेला आहे.
आता थोडंसं इथे तिरके कापड झालेलं आहे, मी पुन्हा उसून पुन्हा टीप मारते. तर मी कटिंगच करून घेतलं इथे. आता गळा जो आहे तो अशा पद्धतीने थोडासा पाठीमागे दाब द्यायचा आहे, म्हणजे गळा जास्त पसरत नाही. आता एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे इथे. आता मुंडा जो आहे तो मुंडा जशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने पहिल्यांदा समोरचा शोल्डर चेक करायचे आहे किती आहे, त्या पद्धतीने पाठीमागची शोल्डर कमी जास्त होत असेल तर अगदी तेवढीच ठेवायची आहे. आता कमरेला टीप मारून घ्यायचं आहे व पलटी करून घेऊन सर्व साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता पहा आपली डिझाईनसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही ते काहीही अटॅच करू शकता, मध्ये डिझाईन बनवू शकता, पण मी डायरेक्ट दाखवलेलं आहे. फक्त जोड कशा पद्धतीने द्यायचा आहे, कशा पद्धतीने वाढवायचं आहे हे तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तिथे तुम्ही डिझाईन बनवू शकता, लेस लावू शकता, मध्ये मनीसुद्धा ॲडजस्ट करू शकता. तर आता मी दाब टीपसुद्धा घेतलेली आहे इथे वरून. आता आपला बॅकचा सुद्धा पार्ट तयार झालेला आहे. आता शोल्डर जी आहे ती एकमेकाला जोडायची आहे. पहिल्यांदा शोल्डर चेक करायचे आहे की दोन्ही शोल्डर एक येत आहेत का, मगच आपण शोल्डर इथे जोडू शकतो. आता दोन इंचावरती एक साईडने टीप मारून घ्यायची आहे, कारण आपण दोन दोन इंच माया ठेवलेला आहे, तर दोन दोन इंच आपण इथे टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही दुसऱ्या साईडला चेनसुद्धा लावू शकता. जर तुम्हाला चेन नाही लावायची असेल तर तुम्ही तिथे डायरेक्ट हुक्काची साईड करू शकता. पाहू शकता किती सुंदर असा दिसत आहे. तर मी आता चेन लावलेली आहे एका साईडला, तर ही चेनसुद्धा तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला चेन लावायची नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर मी एक एकच टीप घालून चेन इथे अटॅच केली होती, पण तुम्हाला जर चेन नाही आवडत असेल तर तुम्ही इथे हुक पट्टीसुद्धा करू शकता. तर ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. तर पहा, पहिल्यांदा आपण इथे टीप मारून घ्यायची आहे. आता हा कापड घेतलेला आहे, या कपड्याला आपण अंतर पाहायचं आहे किती आहे व खून करून घेऊन पलटी करून घ्यायचं आहे.
आता इथे पलटी करून घ्यायचं आहे. आता पहा जिथे आपलं जे माप आलेलं आहे त्याला आपण दोन इंच सोडून आपण अशा पद्धतीने जोडणार आहोत. तर पहा इथे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व ही पट्टी अशा पद्धतीने ठेवून आतून टीप मारायची आहे अशा पद्धतीने. तर ही आपली हुक पट्टी असेल व इथून एक टीप मारली म्हणजे तुमचं जे आहे ती इकडची हुक पट्टी झाली. इकडे तुम्ही हुक अटॅच करू शकता व तिकडच्या साईडला तुम्ही काज करू शकता. अशा पद्धतीने तुमचा ब्लाऊज जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होईल. अंतर पहा अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे, म्हणजे तुमचे जास्त टिपासुद्धा दिसणार नाहीत, अगदी परफेक्ट फिटिंग येईल, कारण चेन जी आहे ती वरती खेचली जात नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर हुकसुद्धा तुम्ही अगदी व्यवस्थित अटॅच करू शकता. तर सुंदर ब्लाऊज मी तयार करून दाखवला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.